नमस्कार मंडळी, Vasai Live News चॅनलमध्ये आपणा सगळ्यांचं मी स्वाती जोशी मनपूर्वक स्वागत करते. उत्सव शक्तीचा सुरू आहे, उत्सव स्त्री ऊर्जेचा सुरू आहे, उत्सव हा नवरात्राचा सुरू आहे आणि ह्या नवरात्राच्या उत्सवानिमित्त आपण भेटतोय आपल्या वसई विरारमध्ये वेगवेगळ्या कार्यात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या अशा काही महिलांना. आणि आज अशाच एक महिला, अशाच एक ताई तुमच्या आमच्या भेटीसाठी आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. हा नवरात्र उत्सव आहे स्त्री ऊर्जेचा. निसर्गाने ज्या स्त्रीला सृजनतेचं दान दिलंय त्या स्त्रीचा गौरव करण्याचा, तिच्यासमोर नतमस्तक होण्याचा हा उत्सव म्हणजे नवरात्र उत्सव. स्त्री म्हणजे ऊर्जा, मग ती ऊर्जा कल्पनाशक्तीची असेल, बौद्धिकतेची असेल, भावनिक पातळीवरती असेल किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये वावरणारी असेल, अशा ह्या स्त्री ऊर्जेचा आपण करतोय जागर. आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत किरणताई चेंदवणकर. किरणताई नमस्कार, तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत. किरणताईंना मला वाटतं की वसई विरारमध्ये कोणी नाही ओळखत असं फार कमी असतील, अगदी नवखे असतील जे वसई विरारमध्ये आलेले असतील. किरणताई गेली 20 वर्ष राजकारणामध्ये कार्यरत आहेत आणि गेले 3 टर्म त्या वसई विरार महानगरपालिकेच्या नगरसेविका आहेत. म्हणजे त्यांनी हॅट्रिकच मारलेली आहे आणि कदाचित मला वाटतं हा कोविडचा काळ जर का नसता तर चौथ्यांदा सुद्धा त्या आत्ता नगरसेविका म्हणून आपल्यासमोर बसलेल्या असत्या. तर अशा ह्या किरणताई आपल्याकडे आलेल्या आहेत. किरणताई अनेक संस्थांवरती कार्यरत आहेत, त्याचबरोबर त्या जिल्हा संघटक, महिला आघाडीच्या त्या जिल्हा संघटक आहेत, त्याचबरोबर त्या शिवसेनेच्या गटनेता आहेत आणि त्यांना जिल्ह्यातील उत्कृष्ट लोकप्रतिनिधी म्हणून हा पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. त्याचबरोबर महानगरपालिकेमध्ये विरोधी पक्षात बसताना वेगवेगळे प्रश्न, त्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं, नुसतं वाचा फोडण्याचं नाही तर अभ्यासवृत्तीने त्या प्रश्नांचा अभ्यास करणं आणि ते प्रश्न ठामपणे मांडून जे सत्ताधीश आहेत त्यांच्याकडनं ते काम करून घेण्याचं कौशल्य जे काही आहे ते किरणताईंकडे आहे आणि म्हणूनच महानगरपालिकेने सुद्धा त्यांना उत्कृष्ट नगरसेविका म्हणून पुरस्कृत केलेला आहे. अशा ह्या किरणताई आज आपल्याकडे आलेल्या आहेत आणि आज मला वाटतंय की राजकीय क्षेत्रामध्ये अगदी तरुणपणाच्या काळामध्ये तुम्ही आलेला आहात ह्या राजकारणाच्या क्षेत्रामध्ये, तर थोडक्यात हा प्रवास तुमचा कसा सुरू झाला? कारण आज परिस्थिती वेगळी आहे, पण मला वाटतं 20-25 वर्षापूर्वी परिस्थिती वेगळी होती की सर्वसामान्य घरातली एखादी मुलगी राजकारणात जायचं म्हटलं की थोडे घरच्यांचेही आडेवेडे असायचे आणि समाजाचा सुद्धा एक वेगळा दृष्टिकोन असायचा.
दृष्टिकोन.
पण तो बाजूला ठेवून तुम्ही कशा पद्धतीने ह्या राजकारणात आलात ते थोडक्यात तुम्ही सांगा.
नमस्कार, मी किरण उदय चेंदवणकर. आज नवरात्रीचा चौथा दिवस आहे. सर्वप्रथम सर्व आमच्या सर्व भक्तांना आणि सर्व आमच्या वसईकरांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत ती आई जगदंबा पूर्ण करोत ही आमची ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि सर्वप्रथम मी आपल्या चॅनलचे आभार मानते. जी काही दुर्गेची देवीची जी शक्तीची रूपं आहेत त्या रूपात आमची त्यांनी इथे येऊन आम्हाला बोलण्याची संधी दिली.
हो,
आज अनेक महिला त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात काम करत असतात, मात्र तू लढ असा कौतुकाचा पाठीवर हात पडणं आज फार गरजेचं असतं आणि हे चॅनल त्याच माध्यमातून आमचं कौतुक करत आहे. सर्वप्रथम या चॅनलचे आभार मानते. आणि आता तुम्ही मला विचारला तुमचा प्रवास कसा झाला, तर मी अतिशय सर्वसामान्य घरातली सर्वसामान्य मुलगी, मुंबई इथे माझं शिक्षण झालं आणि लग्न होऊन कर्मधर्म संयोगाने वसईत आले. आणि मात्र ज्या घरात आले त्या घराला थोडासा राजकीय वारसा होता, ते समाजसेवेत होते. आणि 2005 साली असं झालं, काली नवघर माणिकपूर नगर परिषद होती आणि दाखला हवा होता जातीचा आणि तो नेमका माझ्याकडे होता. हेच काय ते माझं क्वालिफिकेशन, हाच माझ्या ह्या आयुष्याचा वळण, ज्याला आपण टर्निंग पॉइंट म्हणतो, तो झाला. आणि मी राजकारणात जवळजवळ पडले असा शब्द आपण इथे वापरू शकतो. काहीही ज्ञान नाही राजकारणाचं, काहीही माहिती नाही. माझे मार्गदर्शक विनायकदादा निकम आपल्या इथे वसईतल्या सर्वांना परिचित आहेत आणि माझे यजमान श्री उदय चेंदवणकर यांच्या पाठबळाने, माझ्या सर्व स्थानिक सहकार्यांच्या मदतीने आणि माझ्या नागरिकांच्या विश्वासाच्या जोरावर मी पहिल्यांदा काहीही माहिती नसताना नगरसेवक म्हणून निवडून आले. आणि नंतर जी प्रचार फेरी निघते ना, त्यात हा असा हात करायला सुद्धा मला जी धडधड आणि भीती वाटत होती, त्या तो प्रवास आज इथपर्यंत मी मुलाखत देण्यापर्यंत मी आत्मविश्वास कमावलेला आहे.
मला वाटतंय की म्हणून म्हटलं स्त्री ही ऊर्जा आहे की त्या ऊर्जेचा स्रोत तुम्ही कोणत्या दिशेने वळवताय की मग ती तिला ती दिशा मिळाली की ती त्या ऊर्जेचा बरोबर आपला वापर करून समाजामध्ये म्हणा किंवा हा अर्थ साहजिकच आहे की समाजामध्ये एक वेगळं स्थान निर्माण करते.
नक्कीच, अगदी.
आणि मला वाटते की प्रत्येकीमध्ये ते असतं आणि कधीतरी ते वरती येण्यासाठी असा एखादा टर्निंग पॉइंट लागतो आणि त्याचबरोबर ते पाठबळही लागतं की कोणीतरी आपल्याला म्हणावं की तू पुढे हो, मी आहे म्हणून, आणि ते तुम्हाला नक्कीच मिळालेलं आहे.
येस.
आता माझा अजून एक प्रश्न असा आहे की तुम्ही फार तरुण वयामध्ये राजकारणात आलात, भूमी नसते. आपण राजकारणाकडे बघताना म्हणजे आजही सर्वसामान्य माणसं राजकारणाकडे बघताना म्हणजे वापरू नये हा शब्द, पण असं म्हणतात की चिखल आहे, पण तरी सुद्धा असं कधी कधी वाटतं की ही जी नवीन पिढी आहे ती खूप चांगल्या पद्धतीने अभ्यासू आहे, विचारांची दिशा आहे त्यांना, आणि त्याचबरोबर भावनिक त्यांच्याकडे जे काही म्हणजे आंदोलनं आहेत ना ती त्यांच्याकडे नाही आहेत. त्यामुळे प्रॅक्टिकल म्हणूया ही पिढी अशी आहे.
होय.
तर तुम्हाला असं वाटतं का की आत्ताच्या पिढीतल्या मुली, मी मुली म्हणते हा खास करून, ह्यांनी सुद्धा राजकारणात यावं पुढे म्हणून?
हो, मी तर म्हणेन हो. आजकालच्या प्रत्येक मुलीने, मी राजकारणच म्हणत नाही, तर त्यांना प्रत्येक क्षेत्र खुलं आहे. कारण त्या इतक्या आत्मविश्वासू आहेत. आज त्यांचा आत्मविश्वास इतका प्रबळ आहे की त्या प्रत्येक क्षेत्रात त्यांनी यावं आणि आपलं मीपणा जो आहे, आपलं जे स्वतःला त्यांनी सिद्ध करावं.
म्हणजे मला हे म्हणायचं आहे की राजकारणात जर का त्या आल्या तर टिकणं सुद्धा तेवढं सोपं आहे?
अजिबात नाही. राजकारणात टिकणं तसं सोपं नाही, कारण इथे इतकी स्पर्धा आहे, जीवघेणी स्पर्धा आहे.
मला ते
कधी कधी जीव कासावीस होऊन जातो. पण हे प्रसंग सगळ्या क्षेत्रात आहे. आपण प्रत्येक क्षेत्रातलं जे काही चांगलं आहे ना त्याकडे बघावं, असं मी आज या मुलाखतीच्या माध्यमातून इथे येणाऱ्या सर्व तरुण तरुणींना हे सांगेन की कोणत्याही क्षेत्रात जा, मात्र त्या प्रत्येक क्षेत्रातलं जे काही चांगलं आहे ते आनंदाने निवडा.
टिपका गधवा, जे जे टिपता येईल ते ते टिपून घ्या.
येस, नक्कीच.
तुम्ही राजकारणाच्या मध्ये आहात, तुम्ही आज महिला संघटक म्हणून काम करत आहात, तर ह्या सगळ्याच महिलांना तुम्ही एक काय संदेश द्याल आजच्या नवरात्र उत्सवाच्या काळामध्ये?
प्रत्येक महिलेने आपले हक्क काय, माझे अधिकार काय, मला कधी वाचा फोडायची आहे, मला कुठच्या विषयावर बोलायचं आहे, हे तिचं प्रत्येकीचं ठाम मत पाहिजे. आणि आज प्रगत शिक्षण, प्रगत माध्यम यातूनही सर्वांना संधी मिळू शकते. जेव्हा आम्ही राजकारणात आलो ना तेव्हा परिस्थिती अशी नव्हती, फार बिचकून वागावं लागत होतं. मात्र आज तशी परिस्थिती नाही. तर या बदललेल्या परिस्थितीचा खास करून मुलींनो तुम्ही शिका, स्वतंत्र व्हा आणि स्वतःच्या आत्मविश्वासाच्या बळावर प्रगती साधा. तुमच्यासाठी खुलं आसमान आहे, फक्त तुम्ही झेप घ्या,
फक्त म्हणेन की पंखामध्ये एक बळ घ्या आणि भरारी घ्या, आकाश तुमचंच आहे.
बळ या. नक्कीच.
धन्यवाद किरणताई, तुम्ही आज इथे स्टुडिओत आलात आणि तुमचा प्रवास तुम्ही सांगितलात आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे ह्या तरुण पिढीसाठी तुम्ही एक प्रोत्साहन दिलेलं आहे त्यांना की खरंच या इथे या, कारण तुमची गरज आहे म्हणून. आणि ह्या मुलींनाही चांगला संदेश दिलेला आहे तुम्ही. Vasai Live News चॅनलकडनं आपले मनस्वी आभार. धन्यवाद.
तुमचे सुद्धा सर्वांचे मनापासून आभार आणि येणाऱ्या दसऱ्याच्या तुम्हाला सर्वांना मनस्वी शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.